मला वाढदिवसाच्या मी खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
हा हा, घ्या एक.
चला.
बोला.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday, happy birthday, happy birthday Sharad भाऊ, हॅपी बर्थडे.
इकडे बघा, इकडे बघायचा, इकडे बघा.
थोडं थोडंच आहे.
हा.
जास्त जास्त.
सॉंगच्या माध्यमातून शुभेच्छा.
ओके, घ्या साहेब. तुम्हाला शरद गायकवाड साहेबांना मी अभिनेता राजेंद्र केदार त्यांना वाढदिवसाच्या 51वा वाढदिवस त्यांचा आज आहे आणि त्यांना माझ्या केदार परिवाराकडून त्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि
नमस्कार, आपण आज भालगाव ह्या ठिकाणी आलेलो आहोत. कल्याण तालुका आहे आणि इथले सक्रिय समाजसेवक कार्यकर्ते आदरणीय शरद गायकवाड साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि गावकरी आणि त्यांचे शुभचिंतक या ठिकाणी आपण पाहू शकता. शुभेच्छा द्यायला त्यांची गर्दी आहे. आपण जाणून घेऊया की त्यांचं ह्या वाढदिवसानिमित्त किंवा नवीन वर्ष येणाऱ्या निमित्त काय संकल्प आहे. गायकवाड साहेब, सर्वात प्रथम आपणास Marathi Network News तर्फे वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व वाढदिवसानिमित्ताने येणाऱ्या नूतन वर्षानिमित्त काय संकल्प केला आहे आणि काय सांगाल, कुटुंबाचा आनंद कसा आहे आज?
धन्यवाद. येणाऱ्या नूतन वर्षीप्रमाणे 51वा जन्म वाढदिवस आहे माझा. 22 डिसेंबर 1974 माझी जन्मतारीख आहे आणि आज माझा 51वा वाढदिवस आहे. आणि खरं तर तो खूप थाटामाटात करायचा होता मला, परंतु आमच्या नातेवाईकामध्ये अचानक आज 22 डिसेंबरला लग्न आल्या कारणाने आम्हाला अलिबागला अचानक जावा लागला आणि तुटपुंच्या वेळेमध्ये हा छोटासा कार्यक्रम आम्ही इथे आटपलेला आहे. आणि मला देखील आणि माझ्या कुटुंबाला देखील आणि माझे चालीचे सदस्य मेंबर आहेत त्यांना देखील नूतन वर्ष येणारा जो वर्ष आहे तो सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो.
बरं, आपल्याला लोकांनी वर्षाव केलेला आहे या ठिकाणी, मग याच्यात लहान मुलं असतील, आपल्याला पाकिट देत होते की हे पाकिट घ्या नाही तर आपली दोस्ती राहणार नाही, तर त्या लहानशा बालकाबद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मुलात कसं आहे माहिती आहे का, मला पहिल्यापासूनच लहान मुलांची बरीच आवड आहे आणि इकडची लहान मुलं जी आहेत ती मी जर दिसलो नाही तरी पण ते त्या दुकानाला विचारणार की बाबा कुठे गेले, बाबा आज दिसले नाही, काका कुठे गेले, काका दिसले नाही.
हां, दोस्त मानतात तुम्हाला.
हां, तर ते अशा पद्धतीने म्हणजे ते दिसले नाही तरी पण घरपर्यंत येतात. अशी इकडची लहान पोरांचा माझ्यावर बरंच असा प्रेम आहे.
प्रेम.
घरवाल्यांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
टाळ्या वाजवा.
हा हा.
आज गायकवाड साहेबांचा या ठिकाणी आपण बघतो की हे त्यांचं होम पिच आहे आणि मनपूर्वक असा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. तुम्ही शुभेच्छा देताना काय सांगाल?
त्यांना तर पहिला माझ्याकडून हॅपी बर्थडेच्या लाख लाख शुभेच्छा आहेत आणि ते माझे भाऊजी पण आहेत आणि मित्र पण आहेत. त्यांची मुलं, त्यांचा मी आभार आहे.
येणाऱ्या वर्षासाठी?
येणाऱ्या वर्षी त्यांना भरपूर शुभेच्छा आहे.
आणि सर्वांना.
सर्वांना.
तुमची दोघांची मैत्री आणि नातं असंच कायमस्वरूपी टिकून राहावं हीच आमची बी सद्भावना आहे आणि शुभेच्छा आहेत. यात शरद गायकवाड साहेबांचा जो वाढदिवस या ठिकाणी साजरा झाला त्यांना आमच्याही पुन्हा शुभेच्छा. कॅमेरामॅन राजेंद्र कांबळेसह मी हिरालाल केदार, मराठी नेटवर्कतर्फे भाल, डोंबिवली.